यूपीएससीने दिलेल्या तक्रारीवरून दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेने एकोणीस जुलै दोन हजार चोवीसला पूजा खेडकर यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आणि अटक टाळण्यासाठी पूजा खेडकर यांच्याकडून अटकपूर्व जामिनासाठी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये अर्ज सादर करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे जवळपास सहा महिने या अर्जावरती वेळोवेळी अनेकदा सुनावणी झाली, सुनावण्या झाल्या, मात्र प्रत्येक वेळी दिल्ली उच्च न्यायालय निर्णय राखून ठेवत होतं आणि त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. मात्र त्याचवेळी समांतर पद्धतीने अनेक तपास यंत्रणा या प्रकरणामध्ये तपास करत होत्या आणि या तपास यंत्रणांच्या तपासाचा अहवाल यूपीएससीकडे आणि त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाच्या समोर सादर होत होता आणि या वेगवेगळ्या तपास यंत्रणांचे अहवाल सादर झाल्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाकडून पूजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. त्यानंतर अर्थातच दिल्ली पोलीस पूजा खेडकर यांना अटक करू शकतात, तर दुसऱ्या बाजूला पूजा खेडकर यांना दिल्ली उच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधामध्ये देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचा आणखी एक पर्याय उपलब्ध आहे आणि पूजा खेडकर यांच्याकडून या पर्यायाचा उपयोग होईल हे स्पष्ट आहे. त्यामुळं पूजा खेडकर यांच्या अटकेचा निर्णय देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये होण्याची शक्यता आहे. तो निकाल, तो निर्णय जो काही असेल तो आपल्यापर्यंत येईलच. मात्र पूजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळताना दिल्ली उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे तो हा चोवीस पानांचा निकाल अतिशय महत्त्वाचा आहे आणि तेवढाच धक्कादायक देखील आहे, कारण या निकालामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने एकूण बहात्तर निरीक्षणं नोंदवलेली आहेत आणि ही निरीक्षणं पूजा खेडकर यांनी हा सगळा प्रकार कसा केला आणि त्यांना यामध्ये कोणी कोणी साथ दिलेली असू शकते हे सूचित करणार आहे. कारण पूजा खेडकर यांनी बनावट कागदपत्रांच्या साहाय्याने यूपीएससीची परीक्षा पास होऊन I A S हे पद मिळवताना सर्वात आधी त्यांनी वेगवेगळ्या हॉस्पिटल्समधून, ज्यामध्ये अहमदनगर जे आता अहिल्यानगर जिल्हा रुग्णालय आहे तिथून मिळवले मिळवलेलं दिव्यांग प्रमाणपत्र, पुण्यातील औंध जिल्हा रुग्णालयातून मिळवलेलं दिव्यांग प्रमाणपत्र, पिंपरी चिंचवडच्या वायसीएम रुग्णालयातून मिळवलेलं दिव्यांग प्रमाणपत्र आणि सरते शेवटी दिल्लीतील एम्स रुग्णालयातून मिळवलेलं दिव्यांग प्रमाणपत्र यांचा समावेश आहे आणि या प्रत्येक रुग्णालयातील डॉक्टर त्यामुळे संशयाच्या भोवऱ्यात आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळवण्यासाठी पूजा खेडकर यांनी जी बनावट कागदपत्र सादर केली आणि त्यासाठी त्यांना यंत्रणेतील ज्या ज्या अधिकाऱ्यांचा सहभाग लाभला ते सगळे अधिकारी यामुळे संशयाच्या भोवऱ्यात आहेत. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा खेडकर यांना I A S हे पद मिळाल्यानंतर त्यांना थेट त्यांचं होम स्टेट म्हणजे त्यांची रँक अतिशय पाठीमागे असताना महाराष्ट्रासारखं maharashtra केडर त्यांना मिळालं आणि त्यानंतर राज्याच्या नगर विकास विभागाकडून त्यांना थेट त्यांचं होम टाउन म्हणजे पुणे मिळालं आणि पुण्यामध्ये त्यांची नियुक्ती झाली. त्यामुळे आपल्या राज्याच्या, आपल्या या महाराष्ट्राच्या नगर विकास विभागातील अधिकारी देखील संशयाच्या भोवऱ्यात येतात आणि पूजा खेडकर आणि त्यांच्या आईवडिलांबरोबर या सगळ्यांची चौकशी दिल्ली पोलिसांकडून केली जाण्याची शक्यता आहे आणि तशी केली जाणं गरजेचं आहे. हे का होतंय यासाठी आपल्याला दिल्ली उच्च न्यायालयाच्या या निकालाचा आढावा घ्यावा लागेल. मी जसं म्हटलं, एकूण बहात्तर निरीक्षणं यामध्ये या दिल्ली उच्च न्यायालयाने नोंदवलेली आहेत आणि ही निरीक्षणं वेगवेगळ्या तपास यंत्रणांच्या आत्तापर्यंत केलेल्या तपासावरती आधारित आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हा सगळा प्रकार उघडकीस आल्यानंतर या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती यू पी एस सी कडून, डी ओ पी टी कडून नियुक्त करण्यात आली आणि या समितीने पूजा खेडकर यांनी वेळोवेळी सादर केलेली नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट्स ही खरीच होती का याची पडताळणी केली पुण्यात येऊन, कारण खेडकर कुटुंबियांची अनेक घरं, अनेक पत्ते पुण्यातील आहेत आणि त्याचबरोबर अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील देखील त्यांचे पत्ते असल्यामुळं त्या ठिकाणी अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील या समितीने तपास केला. त्यानंतर दुसरा तपास होता तो म्हणजे या पूजा खेडकर यांनी वेळोवेळी सादर केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्रांच्या खरेपणाबाबतचा तो दुसरा तपास. आणि तिसरा तपास जो पुणे पोलिसांकडे सोपवण्यात आला होता तो होता पूजा खेडकर यांच्या आई-वडिलांचा खरंच घटस्फोट झाला आहे की नाही याचा तपास यासाठी गरजेचा होता, कारण पूजा खेडकर यांनी वेगवेगळी नावं वापरून अनेकदा यू पी एस सीची परीक्षा दिली होती आणि ही वेगवेगळी नावं वापरण्याच्या पाठीमागे त्यांनी त्यांच्या आईवडिलांचा घटस्फोट झाल्याचं कारण दिलं होतं. आणि दुसरं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे आपल्या आईवडिलांचा घटस्फोट झालेला असल्यामुळे आपण वडिलांच्या मालमत्तेचे वारस नाही आणि त्यामुळे आपल्याला नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि अल्प उत्पन्न गटातील आपण आहोत असा दावा करणं पूजा खेडकर यांना शक्य झालं होतं. मात्र खरंच पूजा खेडकर यांच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला होता का, याचा तपास करण्याची देखील वेळ आली. पुणे पोलिसांनी तो केला आणि त्याचा अहवाल थेट केंद्राकडे पाठवला आणि U P S C D O P T कडून तो दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सादर केला गेला. आणि हे सगळे तपास अहवाल जेव्हा सादर झाले दिल्ली उच्च न्यायालयाच्या समोर, तेव्हा दिल्ली उच्च न्यायालयाने काय म्हटलं, तर दिल्ली उच्च न्यायालयाने असं म्हटलं की पूजा खेडकर यांनी दोन हजार बारा पासून यू पी एस सीची परीक्षा द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी सुरुवातीला जे नाव यू पी एस सीची परीक्षा देण्यासाठी वापरलं होतं ते खेडकर पूजा दिलीपराव आणि या नावानिशी त्यांनी तब्बल नऊ वेळा यू पी एस सीची परीक्षा दिली. आपल्या यू पी एस सीच्या रचनेनुसार ओबीसी उमेदवाराला ही यू पी एस सीची परीक्षा देण्यासाठी नऊ वेळा संधी असते आणि या नऊही संधी पूजा खेडकर यांनी वापरल्या, मात्र त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. मात्र त्यानंतर दोन हजार अठरा साली त्यांनी त्या दिव्यांग असल्याचा दावा केला, तसं प्रमाणपत्र सादर केलं आणि वेगळ्या नावाने पुन्हा नव्याने परीक्षा द्यायला सुरुवात केली. आणि त्या पाठीमागे त्यांचा उद्देश असा होता की दिव्यांगांसाठी म्हणून ज्या आणखी नऊ संधी आहेत त्या त्यांना मिळाव्यात. मात्र या ठिकाणी यू पी एस सीने नियमावरती बोट ठेवलंय आणि असा दावा केलाय की जरी एखादा उमेदवार ओबीसी असेल आणि त्याचवेळी तो दिव्यांग जरी असेल तरी त्याला नऊच वेळा यू पी एस सीची परीक्षा देता येते. मात्र पूजा खेडकर यांनी त्याहून अधिक वेळा यू पी एस सीची परीक्षा दिली. आता ही परीक्षा देताना पूजा खेडकर यांनी अनेक वेगवेगळी नावं धारण केली. पूजा खेडकर यांनी यू पी एस सीकडे जी वेळोवेळी माहिती दिली त्याच माहितीच्या आधारे दिल्ली उच्च न्यायालय काय म्हणतं, दिल्ली उच्च न्यायालयाने हा रकाना या ठिकाणी दिलेला आहे त्यांच्या निकालामध्ये. त्यामध्ये असं म्हणतं की पूजा खेडकर यांनी दोन हजार वीसला जी माहिती यू पी एस सीला दिली त्या माहितीनुसार त्यांचं नाव स्वतःचं हे खेडकर पूजा दिलीपराव असं होतं, त्यांच्या वडिलांचं नाव खेडकर दिलीपराव के असं होतं आणि आईचं नाव बुधवंत मनोरमा जे असं होतं आणि त्यांनी आठ वेळा यू पी एस सीची परीक्षा दिली होती. मात्र त्याच्या दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये पूजा खेडकर यांनी जी माहिती दिली त्यानुसार त्यांचं नाव पूजा मनोरमा दिलीप खेडकर असं त्यांनी बदललेलं सांगितलं. वडिलांचं नाव दिलीप खेडकर असं सांगितलं, आईचं नाव मनोरमा बुधवंत असं सांगितलं, म्हणजे तिघांची नावं बदलली आणि त्यांनी तीन वेळा यू पी एस सीची परीक्षा दिल्याचा दावा केला. दोन हजार बावीसला म्हणजे त्याच्या पुढच्या वर्षी पूजा खेडकर यांनी त्यांचं नाव पूजा मनोरमा दिलीप खेडकर असं सांगितलं, वडिलांचं नाव दिलीप खेडकर असं सांगितलं, आईचं नाव मनोरमा बुधवंत असं सांगितलं आणि चार वेळा त्यांनी यू पी एस सीची परीक्षा दिल्याचा दावा केला. त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये पूजा खेडकर यांनी त्यांचं स्वतःचं नाव पूजा मनोरमा दिलीप खेडकर असं सांगितलं, वडिलां वडिलांचं नाव दिलीप खेडकर असं सांगितलं, तर आईचं नाव मनोरमा बुधवंत असं सांगितलं आणि पाच वेळा युपीएससीची परीक्षा दिल्याचा दावा केला. म्हणजे आठ आणि तीन बारा आणि चार सोळा आणि पाच एकवीस वेळा असे वेगवेगळे दावे या पूजा खेडकर यांनी स्वतः जी माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे युपीएससीनी हे सगळं दिल्ली उच्च न्यायालयाच्या समोर मांडलं. त्यामुळे हा एक नियमाचा भंग ठरला. आणि दुसरी महत्त्वाची बाब होती ती म्हणजे या पूजा खेडकर यांच्या आई-वडिलांचा खरंच घटस्फोट झाला आहे का, ज्याचा तपास जेव्हा करण्यात आला तेव्हा असं लक्षात आलं की पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भालगाव या त्यांच्या मूळ गावच्या सरपंच होत्या आणि त्यावेळी त्यांनी त्यांचे पती म्हणून दिलीप खेडकर यांचा उल्लेख केलेला होता. त्यानंतर यावर्षी मे महिन्यामध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली ती निवडणूक दिलीप खेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीकडून लढवली आणि त्यासाठी जे प्रतिज्ञापत्र सादर केलं त्यांनी त्यामध्ये देखील त्यांनी पत्नी म्हणून मनोरमा खेडकर यांचा उल्लेख केला होता. म्हणजे दोघेही एकमेकांचा पती पत्नी म्हणून उल्लेख करत होते. मात्र पूजा खेडकर या मात्र युपीएससीला माहिती देताना त्यांच्या आईवडिलांचा दोन हजार दहा मध्ये घटस्फोट झाल्याचं सांगत होत्या. तशी कागदपत्र त्या सादर करत होत्या आणि तशी कागदपत्र त्यांनी मिळवलेली देखील होती. एका माहितीमध्ये तर त्यांनी त्यांच्या आईवडिलांचा दोन हजार तीन मध्येच घटस्फोट झाल्याचं सांगितलं होतं. मात्र जेव्हा या सगळ्याचा पुणे पोलिसांकडून तपास करण्यात आला तेव्हा पूजा खेडकर यांचे आईवडील हे विभक्त नसून दोघेही पती पत्नी म्हणून राहत आहेत आणि एकमेकांचा उल्लेख देखील करत आहेत असं समोर आलं. आणि त्यामुळं पुढचा प्रश्न निर्माण झाला की पूजा खेडकर यांनी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळवण्यासाठी जो दावा केला होता तो कसा खरा असू शकतो, कारण उत्पन्नाची मर्यादा नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटसाठी आठ लाख रुपयांची असते. पूजा खेडकर यांनी त्या वडिलांपासून विभक्त होऊन आईसोबत राहत आहेत आणि त्यांचं उत्पन्न हे अवघं सहा लाख रुपये आहे असं युपीएससीला सांगितलं होतं. आणि त्यानंतर त्यांच्या मालमत्तांचा देखील तपास झाला, त्याचा अहवाल देखील युपीएससीकडे गेला आणि तो देखील दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सादर करण्यात आला. आणि हा जो अहवाल आहे तो अतिशय धक्कादायक आहे, ज्याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की या खेडकर कुटुंबियांच्या मालकीच्या ज्या मालमत्ता आहेत त्याची या ठिकाणी जी काही माहिती देण्यात आलेली आहे त्या माहितीनुसार या खेडकर कुटुंबियांच्या मालकीच्या तेवीस इमूव्हेबल प्रॉपर्टीज म्हणजे तेवीस मालमत्ता आहेत, तेवीस जमिनी आहेत किंवा तेवीस फ्लॅट्स आहेत किंवा तेवीस अशा मालमत्ता आहेत या खेडकर कुटुंबियांच्या मालकीच्या, एकत्रित कुटुंबांच्या मालकीच्या. आणि या कुटुंबांच्या मालकीच्या बारा गाड्या आहेत, बारा वाहनं आहेत आणि त्यापैकी तीन वाहनं ही स्वतः पूजा खेडकर यांच्या नावावरती आहेत, ज्यामध्ये एक बी एम डब्ल्यू कार आहे, एक मर्सिडीज कार आहे आणि एक महिंद्रा थार गाडी आहे. आणि हे सगळं म्हणजे तेवीस मालमत्ता, बारा वाहनं, त्यापैकी मर्सिडीज, थार आणि बी एम डब्ल्यू हे अवघं सहा लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीला घेणं शक्य नाही असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलेलं आहे. आणि त्यानंतर न्यायालयाने त्यांचा निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये मी म्हटलं तसं एकूण बहात्तर निरीक्षणं आहेत, त्यापैकी जी शेवटची तीन निरीक्षणं आहेत ती आपण या ठिकाणी सांगूयात, कारण दिल्ली उच्च न्यायालयाने किती कडक शब्दांमध्ये ताशेरे ओढलेले आहेत हे लक्षात यावं. दिल्ली उच्च न्यायालय म्हणतं की the U P S C examination is considered as the one of the most prestigious examination in the world and a large number of the people appear for the said examination and do hard labor to secure a seat in the coveted All India Services. अर्थात यू पी एस सीची परीक्षा ही जगातील एका महत्त्वाच्या प्रतिष्ठित परीक्षांपैकी एक आहे आणि या परीक्षेसाठी जे उमेदवार प्रयत्न करतात ते त्यांचं सर्वस्व झोकून देऊन प्रयत्न करतात आणि भारताच्या प्रतिष्ठित अशा ऑल इंडिया सर्व्हिसेसमध्ये येण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर पुढचं निरीक्षण आहे ते म्हणजे it is a known fact that lakhs of the student aspirants prepare for the said exam and put in a number of years in order to succeed. The fraudulent tactics adopted by the petitioner म्हणजे Puja Khedkar not only demoralize the well deserving candidates but also raise questions about the authenticity of the exam conducting agency and is a threat to the backbone of the country. हे अतिशय गंभीर आहे. पूजा खेडकर यांनी जे काही केलं आहे ते एका योग्य लायक अशा उमेदवाराचा हक्क हिरावणं तर आहेच, कारण एक ओबीसी उमेदवार किंवा जो एक खरंच दिव्यांग आहे असा उमेदवार जी जागा मिळू शकला असता ती जागा पूजा खेडकर यांनी हडप केली आणि त्यांचं हे करणं वर्षानुवर्ष या परीक्षेसाठी तयार तयारी करणाऱ्या उमेदवारांचं जे मोराल आहे, त्यांची जी मानसिकता आहे ते ढासळवणारं आहे आणि हे हा जो प्रशासकीय यंत्रणा आहे, जो ही जी सर्व्हिस आहे, ही आपल्या देशाचा कणा मानली जाते आणि त्यामुळं या threat to the backbone of the country, या आपल्या देशाच्या कणा जो आहे त्यालाच यामुळं धोका निर्माण झाला आहे. शेवटचं निरीक्षण, कोर्टाने असं म्हटलेलं आहे की the the present incident is a classic example of fraud committed not only with a constitutional body but the society at large and necessary thorough interrogation. म्हणजे ही घटना जी आहे फसवणुकीची, यामुळे कॉन्स्टिट्युशनल बॉडीला जी संविधानिक आपली रचना आहे त्याला तर धोका निर्माण झाला आहेच, मात्र मोठ्या एका समाजाला देखील यामुळे एक धोका निर्माण झाला आहे. कारण खूप मोठ्या समाज जो आहे तो या यू पी एस सीच्या परीक्षेशी किंवा या आपल्या I A एसच्या प्रशासकीय यंत्रणेशी जोडला गेला आहे आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणाचा अगदी खोलात जाऊन तपास करण्याची गरज आहे. आणि म्हणून या पूजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयाने फेटाळला आहे. हे सगळं यासाठी सांगितलं की नक्की या प्रकरणात काय घडलंय हे लक्षात यावं. अर्थात हे अजूनही अपुरं आहे, कारण पूजा खेडकर यांना वेळोवेळी ज्यांनी मदत केली त्यांच्यापर्यंत दिल्ली पोलिसांना पोहोचायचं आहे, ज्यामध्ये त्यांना वेळोवेळी दिव्यांग प्रमाणपत्र देणारे डॉक्टर्स आहेत. खास करून दिल्लीच्या एम्स रुग्णालयातील सहा डॉक्टरांचं पथक आहे ज्यांनी शेवटचं दिव्यांग प्रमाणपत्र पूजा खेडकर यांना दिलं आणि त्या आधारे त्या I S बनल्या. ते सहा डॉक्टर समोर येतील का? त्याचबरोबर त्यांना वेळोवेळी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट्स मिळावीत यासाठी प्रशासकीय यंत्रणांमधील ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली त्या अधिकाऱ्यांची नावं समोर येतील का? आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पूजा खेडकर यांना maharashtra केडर मिळाल्यानंतर आपल्या राज्याच्या नगर विकास विभागाकडून त्यांना त्यांचं होमटाऊन पुणे हे देण्यात आलं. ते महाराष्ट्राच्या प्रशासनातील नगर विकास विभागातील अधिकारी उघडे पडतील का? दिल्ली पोलिसांचं पथक या सगळ्यांपर्यंत पोहोचणार का? पोहोचणं अपेक्षित आहे. कॅमेरामन विजय राऊत मी इथेच थांबतो. धन्यवाद.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.